नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत गावरान अंड्यांची भाजी. तर त्यासाठी सुरुवातीला आपण 4 कांदे, 1 टोमॅटो, थोडेसे फुटाणे, लसूण, आलं अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून थोडासा अगोदर गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्यानंतर आपला घरगुती काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला टाकल्यानंतर लाल मिरची पण त्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. लाल मिरचीने रंग छान येतो. लाल मिरची टाकल्यानंतर चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये लगेच मीठ टाकायचे आहे. भात पण बनवलेला आहे आपण. त्यानंतर ते हलवल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. वाटण टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर चांगल्या पद्धतीने परतून द्यायचं आहे. परत चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये आपण उकळून घेतलेली अंडी पण टाकायची आहेत. अंडी टाकल्यानंतर ते चांगले परत मिक्स करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी ओतायचं आहे. पाणी थोडं कोमट करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे आणि भाजीला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ना आपली भाजी रेडी आहे. भात आणि भाकरीसोबत खाण्यासाठी आपली अंड्याची भाजी तयार आहे.